नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच तीन, चार आणि पाच जून रोजी वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि जोरदार असा मान्सून पूर्व पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. छोटीशी अपडेट आहे. पुढील तीन दिवसामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया पुढील तीन दिवसामध्ये आपल्याला कोणत्या भागामध्ये जोरदार असा पाऊस बघायला मिळू शकतोय. सुरुवातीला आपण बघूया किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार स्वरूपात पाऊस राहील. रामघाट, चांदगड, आंबोलीकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे. तसेच मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र वादळी वारे, विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. राजापूर आणि लगतच्या काही परिसरामध्ये वाडापेठ, राजापूर, रायपतंग, खारेपतंग, गगनबावडा, राधानगरी, विजयदुर्ग हा जो सर्व काही परिसर आहे, कोल्हापूरचा काही परिसर आहे, या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. पुरंगड, लांजा आणि रत्नागिरीमध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुड मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. माखजनकडे मध्यम स्वरूपाचा असून कोयना आणि पाटणकडे जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतात या ठिकाणी. हेदवी, गुहागर, दाधोल, मागतामणी, चिपळूण, सानवर्डा, श्रीशिंगे तसंच लाटे हा जो काही परिसर आहे, खेड, दागाव, दाधोल, दापोली, चाकदेव, ओसरपोट सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. भाग बदलत जोरदार असा पाऊस देखील बघायला मिळू शकतो पुढील तीन दिवसामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये तीन, चार आणि पाच जून रोजी. तसेच पाचपांढरी, किलसी, मंडणगड, पोलादपूर, घोगरे, महाबळेश्वर या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. तर श्रीवर्धन, दिवेघर, गोरेगाव, महाड, वरंध वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि मान्सून पूर्व पावसाची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यामध्ये बघितलं असता मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा तसंच शिरगाव, कोलवण हा जो काही परिसर आहे, आंबेवाणी, सुधागड, नागोठाणा, रोहा, काशीद, रेवदंडा या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. अलिबाग, चोंडी, पेजरीकडे जोर थोडा कमी आहे पुढील तीन दिवस. मात्र या ठिकाणी पुढील पाच दिवसांमध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. पुढील तीन दिवसामध्ये जोर थोडा कमी आहे. पेण, शरवली, खोपोली, कुसर, कर्जत, पेठ, नेरळ तसंच हा जो काही परिसर आहे, पनवेल, नवी मुंबई, वरळी, कोळीवाडा, मुंबई, उरण सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये पुढील तीन दिवस पुढील तीन दिवसात राहतील. तर खिरचनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे हलक्या सरींची शक्यता आहे. निंजेगाव, बदलापूर, कल्याण डोंबिवली, भिवंडी, खडावली, शहापूर, पिलीबुंबर, पाडा, वसई विरार सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण राहील. वादळी वारे, विजांचा गडगडाट, हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. पालघर जिल्ह्यामध्ये बघितलं असता बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. उंचावलीचा खेळ बघायला मिळू शकतो. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता पालघर जिल्ह्यामध्ये पुढील तीन दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते.
नाशिक जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जोर थोडा कमी आहे, अंशतः ढगाळ वातावरण राहील. मात्र मालेगाव, मनमाड आणि येवलाच्या काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी पुढील तीन दिवसामध्ये. तर नाशिक हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे भाग बदलत. तर नाशिक, ओझर, नागपूर, देवळाली, पांढुर्ली, सिन्नर, निमगाव सिन्नर, माळसाखरी, निफाड, लासलगाव, देवगाव या परिसरामध्ये हलक्या सरी जास्त भागामध्ये. सिन्नरकडे देखील पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो अहिल्यादेवीनगरकडे कोपरगावकडे बघितलं असता या ठिकाणी हलक्या सरी शक्यता आहे. कोपरगाव, शिर्डी जवळ केपुलथांबा ढगाळ वातावरण जास्त भागामध्ये राहतील, हलक्या मध्यम सरी. तर श्रीरामपूर आणि संगमनेरकडे जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतो पुढील तीन दिवस. पावसाचा जोर जास्त राहील. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या सर्व काही परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. अहिल्यादेवीनगरपेक्षा जोर थोडा कमी आहे. पुणे जिल्ह्याच्या काही भागामध्ये राजूर, जुन्नर, मंचर, चाकण हा जो काही परिसर आहे पुणे या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. तर सासवड, लोणंद, फलटण, बारामती हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी पाऊस जोर थोडा जास्त राहील. मध्यम ते भाग बदलत जोरदार असा पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो साताराकडे बघितलं असता मेदा, वसुटपोट, सौराट, अरळ, शिशिंग्या, वर्डे सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. या ठिकाणी पूर्व भागाकडे जोर थोडा जास्त आहे. कोरेगाव, रहिमतपूर, पुसासावेली, अनुदाह, वडूज, निदाल, दहिवडी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुढील तीन दिवसामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. शक्यता मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. मोल, अद्राकी, लोणंद तसंच नांदल, फलटण, लाटे, बारामती या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार असा पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो सातारापेक्षाही जोर जास्त आहे सोलापूरकडे. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. परांडा, कुर्डवाडी तसं हा जो काही परिसर आहे पंढरपूर, सांगोले, माहोळी, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा कडकडाट, जोरदार असा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. कुरुळ, बेलाठी, सोलापूर तसंच मांगोली, जामगाव हा जो सर्व काही परिसर आहे, जंक, मद्रुप, वेलसंग, अक्कलकोट, ना नागसर हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार असा पाऊस पुढील तीन दिवसामध्ये तीन, चार आणि पाच जून रोजी मान्सून पूर्व पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. सांगलीकडे बघितलं असता सांगलीकडे देखील जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे पुढील तीन दिवसामध्ये. सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी बघितलं असता सांगली, मालगाव, देसिंग, कुची, नागज, खानापूर, विटा, रामपूर, पलूस, मायणी हा जो काही परिसर आहे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगलीच्या तसेच शिरोळ, इचलकरंजी सर्वत्र जोर वाढत आहे. आणि कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकरूड, मलकापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पुरोळा, संगरूळकडे मध्यम स्वरूपाचा. तर या ठिकाणी इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी तसंच मुरगुंड, बिद्री, गारगोटी, कापसी, राधानगरी आणि गगनबावडा सर्वत्र वादळी वारे, विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार असा पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये तीन, चार, पाच जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे पुढील तीन दिवसामध्ये. छत्रपती संभाजीनगरमध्ये बघितलं असता उत्तर भागाकडे दौलताबादकडे हलक्या सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. तर येलोर गुफाय, देवगाव, हतनूर हा जो काही परिसर आहे, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव अंशतः ढगाळ वातावरण, ऊन सावलीचा खेळ आणि हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे.
फुलंब्री, विरामगाव, पिशोरकडे हलक्या सरी जास्त भागामध्ये राहतील, तर सिल्लोड, अनवाजंताकडे हलक्या सरींची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. पावसाचा जोर थोडा जास्त राहील. सेंद्रा, मेडिसी, पिपरी, काचोड तसेच पाचोड हा जो काही परिसर आहे हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. निंबेजळगाव, बिटकिंग, गंगापूर हा जो काही परिसर आहे मध्यम स्वरूपाचा, तर धाकेपाल, पैठण, दहिगावने, भक्तापूर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकत आहे. वैजापूरकडे आणि आसपासच्या लगतच्या परिसरामध्ये देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. वैजापूर आणि आसपासच्या लगतच्या काही परिसरामध्ये बघितलं असता हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. धरण क्षेत्राकडे बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी धाकेपाल, पैठण, दहिगावने, भक्तापूरकडे बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये बघितलं असता जालना जिल्ह्याच्या या भागाकडे जोर थोडा जास्त आहे. जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. बदनापूर आणि जालना या ठिकाणी जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतो. गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबडी, ईश्वरनगर, तानवाडी सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता. वडी, गुद्रा, मजगाव, शोता, उमापूर तसंच मगुळगे, वराई सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरकडे मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. माजलगावकडे जोर वाढत आहे. जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. खोकरमोह, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळा हा जो काही परिसर आहे तसेच या ठिकाणी धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि धाराशिवकडे बघितलं असता कळंब, मासा, तारखेडभूम या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये. तर येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर सर्वत्र वादळी वारे, विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये तीन, चार आणि पाच जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. आणि लातूरमध्ये बघितलं असता लातूर, रेणापूर, लातूर रोड, शिरोणपाल, अचोला, किनीथोट, औसान, भाडा असो काही परिसर आहे लगतचा, शिरोणपाल सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. उदगीर तसंच अहमदपूर, बर्दापूर मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस शक्यता आहे. परभणीमध्ये परळी, गंगाखेडकडे देखील बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर परभणीच्या उत्तरेला बघितलं असता या ठिकाणी तर झरी, बोरी, जिंतूर तर सेलूकडे जोर कमी आहे. झरी, बोरी, जिंतूरकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पाथरी आणि परभणीकडे देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये बघितलं असता या ठिकाणी देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. बासमत, अर्धापूर तसंच पूर्णा हा जो काही परिसर आहे, मुखेड, पालम, लोहा, बुजुर्ग, कवठा, नरसी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. भोकर, पेठउमरी, हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनोटी, चौदा सर्वत्र वादळी वारे, विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता आहे. हिंगोलीमध्ये बघितलं असता सापतगाव, हिंगोली, कळमनुरी मध्यम सरींची शक्यता आहे. इनापूर, खंडाळा या ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. पुसद, चोंडीकडे हलक्या सरी बघायला मिळू शकते, जोर कमी आहे. औंढा नागनाथकडे देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे पुढील तीन दिवसामध्ये. नागपूर जिल्ह्याकडे जोर कमीच आहे, तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिणेला तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. उमरेड, खैरगाव, बिहापूर, पवनी, गोथंगाव, अडियल या काही परिसरामध्ये.
गोंदियाकडे पुढील तीन दिवसात पावसाची शक्यता कमीच आहे. गडचिरोलीच्या दक्षिणेला काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या देखील दक्षिण भागाकडे पावसाची शक्यता आहे. राजुरा, बल्लारपूर तर चंद्रपूर हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते आणि यवतमाळ जिल्ह्याच्या देखील दक्षिणेलाच पावसाची शक्यता आहे. पांढरकवडा, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये जोर थोडा कमी आहे. वर्धा जिल्ह्याकडे पावसाची शक्यता फार काही नाही. अधूनमधून हलक्या सरी जास्त भागामध्ये पुढील तीन दिवसामध्ये. अमरावतीकडे बघितलं असता अमरावतीमध्ये बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे अमरावतीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. अकोलाकडे देखील पुढील तीन दिवसामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील, मात्र हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते अकोलामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. पावसाची शक्यता वाशिममध्ये आहे. तर या ठिकाणी रिठद, रिसोड, वाशिम तसंच मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेड हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर बुलढाणाच्या दक्षिण भागाकडे बघितलं असता या ठिकाणी भापूर, डोणगाव, मेहकर, लोणी, लोणार, जैतपूर तसंच बीबी हा जो काही परिसर आहे, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, आडगाव राजा, देऊळगाव माही सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. चिखली, खुदनापूर, अहमदपूर हलक्या सरी, किलवड, बुलढाणा, गिरडा तसंच मोटाला, पिंपरी गवाली हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो खानदेशामध्ये बघितलं असता जळगाव जिल्ह्याकडे पावसाची शक्यता कमी आहे. धुळे जिल्ह्याकडे हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. धुळे, अंजनवारी, कापरणे, बाबरे, बोरकुंड हा जो काही परिसर, आर्वी या परिसरामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. जोर थोडा कमी आहे. साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संध्याकाळी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. नंदुरबारकडे बघितलं असता पुढील तीन दिवसामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील, ऊन सावलीचा खेळ राहील. तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. जोरदार पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते नंदुरबारमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.